बदलापूर अत्याचार प्रकरणी दखल घेत आरसीएफ पोलीस ठाणे हद्दीत असा काही प्रकार घडू नये, सतर्कता म्हणून सर्वपक्षीय बैठक आरसीएफ पोलीस ठाणे येथे पार पडली. सर्व परिसरातील शाळा व इतर ठिकाणी महिला व शालेय विद्यार्थ्यांसाठी संरक्षणात्मक वातावरण तयार करण्यासाठी विविध समस्या सन्माननीय DCP माननीय राजपूत साहेब व वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय केदार पवार साहेब व API Pawde साहेब व RCF महिला पोलीस अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये सर्व सन्माननीय नेते मंडळींनी आपापल्या आपापल्या वस्तीतील समस्या मांडल्या व त्यावर तोडगा कसा काढता येईल त्यावर धोरणात्मक बाजू मांडत RCF police Thane हद्दीत शांतता व सुव्यवस्था कशी राखता येईल यासाठी मार्गदर्शन केले. या बैठकीचे आयोजन माननीय रिपाई नेते साहेबराव ससाणे यांच्या निमंत्रण अंतर्गत पार पडली. सदर बैठकीस खालील सर्वपक्षीय नेते मंडळी उपस्थित होते. माननीय साहेबराव ससाणे साहेब, माननीय विष्णू गायकवाड साहेब, माननीय अरुण हुळे साहेब, माननीय राजू पुजारी साहेब, माननीय गणेश भद्रिके साहेब, माननीय तात्याराव गायकवाड साहेब, माननीय संजय जाधव साहेब, माननीय संतोष कांबळे साहेब, माननीय शंकर ढोबळे साहेब, माननीय कांतीलाल इनकर साहेब, महिला कार्यकर्ता श्रीमती सरिताताई अंडागळे, श्रीमती फुलाबाई सोनवणे, श्रीमती राजश्रीताई पालंडे, श्रीमती नंदाताई कापडणे, श्रीमती मीनाताई नीळ, श्रीमती गोदावरीताई राऊत, श्रीमती फातिमाताई शेख. या सर्व बैठकीस उपस्थित असलेल्या मान्यवरांचे निमंत्रक माननीय साहेबराव ससाणे यांनी आभार व्यक्त केले व बैठकीची सांगता झाली.
आज ह्या पोलीस स्टेशनमध्ये साहेबराव ससाणे यांनी सर्वांना एकत्रित करून हा कार्यक्रम आखलेला आहे. कारण बदलापूरमध्ये 4-4 वर्षाच्या मुली याच्यावर बलात्कार होतो आणि त्या पद्धतीने किळसवाणी वागणूक दिल्या जाते. त्या नराधमाला फाशी मिळावी किंवा शास्ती दिलीच पाहिजे असं आपण सुद्धा हातभार लावून ते काम केलं पाहिजे. आम्ही सर्व पक्ष एकत्रित येत नसतो, पण आज आणले ससाने सगळे पक्षाचे लोक इथं आहेत, त्यांचे आभार मानते आणि त्या पद्धतीने न्याय मिळावा आमच्या बदलापूरच्या पोरीला, ह्यासाठी आम्ही झटत राहू, काम करू.
आज जी बदलापूरमध्ये घटना झाली ती दुर्दैवी घटना आहे, त्याचा निषेध आम्ही करतोय. सर्व पक्षीय आज शिष्टमंडळ RC police स्टेशनच्या सिनियर आणि DCPंची एक आम्ही भेट घेतली. या भेटीच्या माध्यमातून ज्या ज्या काही सूचना आहेत, म्हणजे महिलांच्या सुरक्षेसाठी, फक्त शाळेची नाही तर पूर्णपणे महिलांची सुरक्षा कशी राहील आणि महिलांवरचे जे अत्याचार अन्याय जे झाले, मग कौटुंबिक असू दे, एकतर्फी प्रेम असू दे किंवा सार्वजनिक ठिकाणी जी छेडछाड होते किंवा आज जी घटना झाली बदलापूरमध्ये शाळेमध्ये मुलींच्या बाबतीत, तर त्या अनुषंगाने ज्या ज्या खबरदारी घेता येतील ती खबरदारी कशी पोलिसांनी घ्यायला पाहिजे आणि नागरिकांनी कशा प्रकारे पोलिसांना आणि साथ द्यायला पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही बऱ्याच काही सूचना DCP आणि ACP आणि सिनियर साहेबांना केलेल्या आहेत. सर्व पक्षाच्या लोकप्रतिनिधींनी इथे जे करतात की आमच्या चेंबूरमध्ये अशी दुर्दैवी घटना कधी घडू नये आणि महिला कशा प्रकारे सुरक्षित राहतील याचा पायबंद करण्यासाठी आजची ही बैठक झाली आणि चांगल्या प्रकारे प्रतिसाद आम्हाला मिळाला. प्रत्येक पक्षाच्या लोकांनी आपल्या आपल्या सूचना सांगितल्या महिलांच्या सुरक्षेसाठी आणि या घटना घडू नये म्हणून. तर आणि तिथून चांगला प्रतिसाद सिनियर साहेब पवार साहेब आणि DCP साहेब राजपूत साहेब यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे. बरेच त्याच्याबद्दल एक दुसराही महत्त्वाचा विषय आला की इथे जे चर्च आणि गांजा वगैरे विकला जातो त्याच्यावर कशी पायबंदी येता येईल, कसे ते टाळता येईल, त्याच्यावर जास्तीत जास्त काम कसं पोलिसांनी करायला पाहिजे, ह्या सूचना प्रामुख्याने सांगितल्या गेल्या आणि त्याची अंमलबजावणी पोलिसांतर्फे केली जाईल. मी ह्या माध्यमातून नागरिकांना पण सांगते की नागरिकांनी पण ह्या बाबतीत अवेअरनेस आणणं गरजेचं आहे, जनतेने पण आणि ह्याच्यामध्ये जनतेने पण पुढाकार घ्यायला पाहिजे. आपली मानसिकताही बदलणं गरजेचं आहे, समाजाने समाजातल्या नागरिकांनी पुढाकार घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं आपल्या माध्यमातून. धन्यवाद.
आज या RCF police स्टेशनमध्ये ससाने साहेबांनी सर्वांना जमा केल्याबद्दल ससाने साहेबांची मी आभारी आहे. दुसरी गोष्ट अशी आहे का, आज एक शाळेमध्ये प्रकरण होतं, हे प्रकरण कुठल्याही शाळेमध्ये झालं नाही पाहिजे. दुसरी गोष्ट, मुलींवर आज जे प्रकरण झालं, आपण म्हणतो मुलींना वाचवा, काय वाचवा, मुलींच्या अशा घटना घडतात या चांगल्या नाही. दुसरी गोष्ट, हे व्यसन, हे लोक नशा करतात, व्यसन करतात, हे व्यसन पहिले बंद करा. कारण हे टपुरी पोरं, हे अमुक तमुक मुलं हे फिरतात आणि ज्या ज्या एरियामध्ये हे प्रकरण होतं आणि RCF police स्टेशनमधून हे लोक आम्हाला सहकार्य करतात, पण अजून याच्यापेक्षा जास्ती करावं हेच आमचे नम्र विनंती आहे. ससाने भाऊ, तुम्ही बोलावल्याबद्दल जय भीम, जय भीम.
आजची जी बैठक होती ती अतिशय स्तुत्य अशी बैठक होती आणि ती साहेबराव ससांनी आज सगळ्या सर्वपक्षीय लोकांना बोलवलं आणि त्या बैठकीचा उद्देश चांगला होता आणि तो उद्देश मला वाटतं बऱ्या अर्थाने आज अर्धा तरी उद्देश तो सफल झाला. आज या गेल्या 4 दिवसात 4 घटना घडलेल्या आहेत. यवतमाळमधली घटना असू दे की पुण्याला घडलेली घटना असू दे की ठाण्याची घटना असू दे की बदलापूरची घटना, ही या सगळ्या घटना निंदनीय आहेत. त्याचा निषेध करावा तेवढा थोडाच आहे. आणि ह्या आताच्या काळामध्ये ह्यावर उपाययोजना म्हणून ही बैठक होती की जे संपूर्ण महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी घडतं आहे ते या चेंबूर परिसरामध्ये या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडू नये आणि या घडू नये म्हणण्यासाठी त्याची उपाययोजना काय करता येतील, या पोलिसांना दिलेल्या काय या सर्व नेत्यांनी, या वरिष्ठांनी, या जाणकार लोकांनी काही सूचना केल्या होत्या आणि पोलिसांनी काही आम्हाला सूचना केल्या. या सूचनाचं पालन देवाणघेवाण झालं आजच्याच बैठकीमध्ये. त्या बैठकीचं खऱ्या अर्थाने सार्थकी लागली असं मला वाटतं.
साहेबराव ससाणे यांनी तातडीची बैठक रात्री 11 वाजता आम्हा सर्व कार्यकर्त्यांना, सर्व पक्ष कार्यकर्त्यांना पोलीस स्टेशन येथे बदलापूर येथे झालेल्या दुर्घट घटनेमुळे त्या महिलेवर, लहान मुलीवर झालेल्या अत्याचारामुळे तातडीची बैठक आपल्या विभागामध्ये अशा गोष्टी होऊ नये या दृष्टिकोनातून सिनियरबरोबर टाईम घेतला ससाने साहेबांनी आणि तातडीने रात्री 11च्या नंतर इतके कार्यकर्ते सकाळी 10 वाजता जमा करणं खायची गोष्ट नाही. इतर पक्षाचे होते, सर्व पक्षीय, निव्वळ RPI नसेल तिथं शिवसेना होती, राष्ट्रवादीचे दोन्ही गट होते, भाजप होते, असे लोक त्यांनी जमा केले आणि पक्ष खास करून प्रशासनाचे DSP, senior, मोठे मोठे अधिकारी या बैठकीला उपस्थित राहिले आणि आम्ही ज्या सूचना मांडल्या त्या सूचनेचा मोठ्याने आदर केला आणि त्याच्यावर तातडीने उपाय करण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. या दृष्टिकोनातून ससाने साहेबांचा मी फार फार आभार मानतो. वारंवार अशा मिटिंगे घेऊन समाजाचा उद्धार करावा एवढं बोलतो. जय हिंद, जय भारत, जय भारत.
आज आरशे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सर्व पक्षाची बैठक जे बदलापूरमध्ये घटना घडली आणि ती घटना काल दिवसभराच्या वातावरणावरून लक्षात आलं की असा अनुचित प्रकार आपल्या विभागात होऊ नये, यासाठी मी रात्री पोलीस स्टेशनचे सिनियर साहेबांना, पवार साहेबांना बोललो आणि त्या माध्यमातून त्यांनी वेळ दिला आणि योगायोग आजच्या या मार्गदर्शन म्हणून DCP साहेब देखील आम्हाला लाभले. आणि विशेषतः म्हणजे माझे जेवढे सहकारी मित्र म्हणजे या विभागात राहणारे सर्व पक्षाचे कार्यकर्ते, मग राष्ट्रवादीचे असो, काँग्रेसचे असो, BJPचे असो, शिवसेनेचे असो, RPIचे असो, काही प्रतिष्ठानचे, म्हणजे सर्व प्रमुख जे लोक आहेत त्यांना आपण ताबडतोब बोलवलं आणि आपल्या या ठिकाणी आपलं मनगत मांडलं. मी जेवढे जेवढे लोक माझ्या शब्दाला मान देऊन आले त्या सर्वांचं, खास करून महिला अत्याचार जास्त झालेला हे लोकांच्या लक्षात आलं आणि खास करून सर्व महिला या ठिकाणी उपस्थित झाल्या. मग फुलाबाई सोनवणे असतील, पालंडेताई असतील, आनंदा कापडणेताई असतील, मीनाबाई निळ असतील, सरिता आडगळे असतील आणि आमच्या महिला कार्यकर्त्या भारतनगरच्या, म्हणजे सर्व महिला खास करून या ठिकाणी जास्त आजच्या मिटिंगला आल्यात. सगळे प्रमुख कार्यकर्ते देखील आलेत. संजय पवार असतील, राजू पुजारी असतील, गणेश भद्रिके, जाधव साहेब आहेत, तात्याराव गायकवाड आहे, विष्णू गायकवाड आहेत, संतोष कांबळे, इनकर साहेब, अरुण हुले शिवसेनेचे नेते, असे सगळे लोक कुठलाही मनात मतभेद न म्हणजे बाळगता या ठिकाणी या झालेल्या घटनेचा एक निषेध म्हणून या ठिकाणी भूमिका मांडण्यासाठी आलात. त्या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो. आपण या विभागात कुठल्याही पक्षाचे कार्यकर्ते असलो तरी पण आपण एक निष्ठाने, एक विचाराने आपण एकत्र राहूया असं आम्ही या ठिकाणी ठरवलं आणि आज या माध्यमातून कुणी हाक दिली तर आपण एकत्र जमा होऊ आणि होणाऱ्या आंदोलन होऊ नये आणि त्याच्यात जर झालं तर आपण कुठं कमी पडणार नाही त्याची एक मूठ बांधू.
DCP चालेल, त्यांच्याबरोबर फोटो काढू ना, त्यांना धरून
या ठिकाणी सर्व आला त्याबद्दल मी सर्वांचं धन्यवाद, आभार.
DCP साहेबांबरोबर फोटो काढू.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।